राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलवरती पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आता जे आपण मशीन बघत आहे व्हिडिओमध्ये, ही 7 HPची पेट्रोल मशीन आहे. ही ॲग्रो केअर कंपनीची G105 RT हे मॉडेल आहे. हे जे मशीन आहे आपण आता बघत आहोत, हे फक्त आणि फक्त भर लावण्यासाठी मित्रांनो. याची किंमत एकदम कमी आहे आणि किंमत कमी असल्यामुळं काम पण आपल्याला भर लावण्यासाठी त्याचा वापर होणार आहे. याला कुठल्याही प्रकारचे अवजार वगैरे चालत नाही. त्याच्यासोबत आपण देतो काय काय, हा एक रोटर येतो तुम्हाला ऊसाला भर लावण्यासाठी. त्याच्यानंतर खाली फिट केलेला आहे बघा, हा एक रोटर आहे जो की अद्रकीला माती लावणार, ऊसाला त्याला सगळ्याला हळदीला वगैरे माती लावणार. आता या पेट्रोल पॉवर रोटरचा फायदा असा होणार आहे, जे शेतकरी स्वतः घरी वापरण्यासाठी पॉवर रोटर घेतात, बाहेर चालू नाही शकत अद्रकीवरती वगैरे, छोट्या शेतकऱ्यांसाठी हे पॉवर रोटर एकदम चांगला आहे, स्वस्तात मस्त आहे आणि माती वगैरे पण चांगली मारतो. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेवटला दाखवणारच आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, याला ऑटो क्लच सिस्टम दिलेली आहे, 2 फॉरवर्ड गिअर दिलेला आहे आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे या मशीनला. परत याचं जे हँडल आहे ते हायड्रोलिकवरती आहे बघा तुम्ही, जसं हे हायड्रोलिक आहे, हायड्रोलिकवरती वर होणार, हायड्रोलिकवरतीच खाली होणार, म्हणजे कुठले नट बोल्ट आपल्याला टाईट करायचं काम नाही या मशीनला. पाठीमागं टेल व्हील दिलेला आहे. टेल व्हीलचा फायदा असा होणार आहे, मशीन जास्त खाली जाऊ नये किंवा जास्त वरती राहू नये, दाबून धरायचं उचलायचं काम राहणार नाही या मशीनला. आता पेट्रोल मशीन असल्यामुळे मॅन्युअल स्टार्ट आहे, सेल्फ मशीन कंपनीने दिलेलं नाही. तिथे या दोरीच्या सहाय्याने तुम्ही मशीन चालू करू शकता. एकदम चांगलं क्वालिटीचं मशीन आहे. त्याच्या इंजिनची 6 महिन्याची आपण वॉरंटी देतो शेतकरी मित्रांनो. तर इथे याला वेट पण दिलेला आहे समोर, कारण की मध्ये स्पेस खूप आहे. तर वेटच्या मुळं असं होतं की हे जास्त खाली लागून चालतं. याचा डेमो आहे, मी शेवटला अपलोड करतो व्हिडिओमध्ये. याची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 65,000 रुपये. 65,000 रुपये तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये याला मागवू शकता, ऑर्डर करू शकता. 5,000 रुपये बुकिंग चार्जेस टाकायचे आणि हे पेट्रोल पॉवर रोटर तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. याच्याने तुम्ही अद्रक, ऊस, हळद जे जे बेड पाडायचं, भर लावायचं काम आहे, पूर्ण कामं करणार. त्यानंतर टाचणीचं सुद्धा काम करणार, म्हणजे तो रोटर टाचणीला सुद्धा वापरू शकतो आपण. लवकरात लवकर यायचं आहे, पॉवर रोटर खरेदी करायचं आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या तिन्ही शाखेला आपण ऑर्डर करत आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.